राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस तथा विधिमंडळ गटनेते डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्यावर टीका करणारे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या प्रतिमेला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुहास देसाई, कार्याध्यक्ष प्रकाश पाटील, महिलाध्यक्ष सुजाता घाग यांच्या नेतृत्वाखाली जोडो मारो आंदोलन करण्यात आले. विशेष म्हणजे पडळकर यांचे नाव न घेता करारा जवाब मिलेगा असा इशारा सुहास देसाई यांनी दिलाय. आमदार जितेंद्र आव्हाड आणि गोपीचंद पडळकर यांच्यात विधिमंडळाच्या प्रवेशद्वारावर वाद झाला. गोपीचंद पडळकर यांनी गाडीचा दरवाजा आपटला असा जितेंद्र आव्हाडांनी आरोप केलाय. जितेंद्र आव्हाड हे गाडीकडे पाहत असताना गोपीचंद पडळकर यांनी शिवीगाळ केली. या घटनेचा निषेध म्हणून ठाणे शहरात राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांकडून जोरदार आंदोलन करण्यात आलं. या प्रसंगी कार्यकर्त्यांनी मंगळसूत्र चोराला अटक करा, मंगळसूत्र चोराला बेड्या घाला अशा घोषणा दिल्या. तसेच पडळकर यांच्या प्रतिमेस जोडे मारले.
कुठं तरी आलेले, कशात तरी आलेले, वॉशिंग मशीन मध्ये धुवून आणून स्वतःला सभ्य समजणारे जर पुरोगामी नेत्यावर गाडी घालून त्याला चिरडून टाकायचा किंवा दुखापत करण्याचा जर विचार करत असतील ना, तर आम्ही काय बांगड्या नाही भरल्यात. त्याच्या हिंमत असेल ना तर मला ठाण्याच्या हवेने जाऊन दाखव तू कसा जातो ते आम्ही बघतो. ही ताकद आमची आहे. जितेंद्र आव्हाडची ताकद काय आहे तिथलं आम्ही दाखवतो. तिथे खोटेपणा करून एकटा सापडले तर ते अंगावर जाऊ नकोस. आज त्याचा आम्ही निषेध करतोय त्या मंगळसूत्र चोराचा.
त्याचबरोबर शिवीगाळ देखील झालेली आहे यामध्ये आपण जर पाहिलं तर ऑडिओ
ते शिव्याशिवाय दुसरं काही करूच शकत नाही. त्यांचे धंदेच ते चोऱ्या माऱ्या आणि शिवाय देणं हे
असे चोऱ्या
पडळकरांना
त्यांचे धंदे.
करणारा आणि काय करू शकतो?
पडळकरांना काय आव्हान असेल पडळकरांना काय आव्हान असेल तुमच्या माध्यमात?
शिक्षणाचा अभाव असतो. शिक्ष पडवळ पडळकरला तेच आव्हान आहे. शिक्षणाचा अभाव असतो. आव्हाड साहेबांचा त्याच्या ह्याच्यामध्ये शिक्षणाचा अभाव आहे, त्यांची लायकी ती आहे.
त्याची लायकी पण.
त्यांना फक्त एकच आव्हान आहे माझं, तुझ्यात हिंमत आहे ना तर कधी या ठाण्याची
तू ठाण्यात येऊन दाखव आम्हाला.
जी गाडी आज आव्हाड साहेबांच्या अंगावर घातली ती गाडी ठाण्यात आणून दाखवा, हे आमचं खुलं आव्हान आहे.
या ठाण्याच्या रस्त्याने ती गाडी तुझ्या अंगावर घालू, तुझ्या अंगावर घालू, तुला आव्हान आहे.
ताई, काय सांगाल?
आमचं खुलं आव्हान आहे त्याला. तू आज साहेबांना आमच्या एकटे असताना शिव्या दिल्यास, तुझ्यात हिंमत असेल तर ठाण्यात ये. तुझ्या कसे ना आम्ही नाकेबंदी तुझी करतो ते आम्ही दाखवतो. अशा मंगळसूत्र चोरांना आम्ही घाबरत नाही, कारण ह्यांचे धंदेच आहेत आणि म्हणून बेड्या घातलेले यांचे फोटो आले. त्यांच्याकडे आता काही राहिलं नाही. साहेबांसारखा नेता दुसरा नाही आणि म्हणून साहेबांच्या मागे अशा प्रकारे धुवायचं, ग- पडायचं, कधी हल्ले करायचे त्यांच्या गाडीवरती, कधी त्यांना दरवाजे उघडून त्यांना दरवाजे ठोकायला लावायचे, शिवीगाळी करायची, हेच धंदे आता त्यांचे राहिलेले आहेत. म्हणून त्या मंगळसूत्र चोराला आम्ही सांगतो, तुझ्यातली हिंमत आम्हाला दाखव, तू उद्या ये, आमचं चॅलेंज आहे. आम्ही ठाण्यावरती कसं तुला दाखवतो.
त्यांचे चांगले चांगले धंदे बंद झाले, चांगले धंदे बंद झाले.
गाडी आम्ही.